नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Tanaji Ingole, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे स्टेप अप अकॅडमीमध्ये. बघा लक्षात ठेवा, आपली व्हिडिओ सिरीज सुरू आहे. आता व्हिडिओ सिरीजमध्ये आपण नेक्स्ट टॉपिक काय घेतलेला आहे, वयवारी. लक्षात ठेवा, आता वयवारीमध्ये असे काही क्वेश्चन आहेत तुम्हाला वारंवार विचारले जातात, पण त्या प्रश्नांची उत्तरं कमीत कमी वेळेमध्ये कसं द्यायचं, तर यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लक्षात ठेवा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. रेशो प्रपोर्शन किंवा गुणोत्तरावरती जर वयवारीमध्ये प्रश्न आला तर कमीत कमी त्याचं उत्तर कसं काढायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती. आता आपली स्पेशल ऑनलाईन बॅच सुरू आहे. स्पेशल ऑनलाईन बॅच लक्षात ठेवा, फक्त आपण नऊशे नव्याण्णव मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये लक्षात ठेवा, प्री प्लस मेन्स लक्षात ठेवायचा, प्री प्लस मेन्सचा सगळा सिलेबस आपण कव्हर करणार आहोत, येते लक्षात. आणि ती बॅच तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. भरपूर मुलांचा प्रतिसाद आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही बॅचेसला भरपूर मुलांचा प्रतिसाद मिळतोय. अजूनही सध्या ऑफर सुरू आहे, लक्षात ठेवायचं, नऊशे नव्याण्णवची. तर कमीत कमी वेळेमध्ये लक्षात ठेवा, बॅच खरेदी करून टाका, शंभर टक्के येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला फायदा होईल, लक्षात ठेवायचं. या बॅचची व्हॅलिडिटी तुम्हाला सहा महिन्यापर्यंत असणार आहे. सहा महिने तुम्ही या बॅचमधले व्हिडिओ पाहू शकता. तर जाऊया आपण मेन विषयाकडे. आजच्या टॉपिकमध्ये वयवारी लक्षात ठेवायचं. वयवारीमधला पहिला क्वेश्चन आहे, काय म्हटलं रे त्यांनी, संगीता व तिच्या आई यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास अकरा आहे. लक्षात ठेवा, गुणोत्तरावरती प्रश्न आला की सगळ्यात सोपी होते वयवारी, कळते. तीनास अकरा आहे. जर त्यांच्या वयातील फरक चोवीस वर्षाचा असेल तर संगीताचे आजचे वय काढा. याचं उत्तर मोजून लक्षात ठेवा, एक पाच सहा सेकंदामध्ये निघतं. कसं तर लक्षात ठेवा, आता त्यांनी काय सांगितलंय, संगीता व तिच्या आई यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास अकरा आहे. आता याच्यामध्ये लक्षात ठेवा, आणि विचारले संगीताचं वय, हे सगळे वय कोणाचे असणार आहेत, संगीताचे असणार आहेत. संगीताचं आजचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती सांगितलं रे, तीनास अकरा, म्हणजे ही तीन संगीत आहे आणि अकरा कोण आहे रे, ही आई आहे, लक्षात ठेवायचं. मग इथं लक्षात ठेवा, तीनने याच्यामध्ये पर्यायामध्ये तीनने कुठे कुठे भाग जातो किंवा ज्या संख्येला भाग जातो तीनने ते आपलं उत्तर असतं, लक्षात ठेवायचं. बघा इथं आठला जातो का रे तीनने भाग, नाही जात. इथं दहाला जातो का, नाही जात. इथं अकराला तीनने भाग जातो का, नाही जात. मग इथं असा एकच पर्याय आहे तीनने भाग जाणारा. मग संगीता शंभर टक्के आज नऊ वर्षाचे असणार आहे. उत्तर संपलं, लक्षात ठेवा. पण आपल्याला जर बाय इक्वेशन काढायचं म्हणलं, लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये वयवारीमध्ये लक्षात ठेवा शब्द महत्वाचे कोणकोणते असतात. एक आज लक्षात ठेवा, पूर्वी आणि नंतर लक्षात ठेवायचं हा शब्द असतो नंतर, आज पूर्वी नंतर, म्हणजे तुम्हाला वयवारीमध्ये असेच वय असतील. तुम्ही लक्षात आजचे वय काढा, पूर्वीचे वय काढा, नंतरचे वय काढा, कळतंय? म्हणजे याचा अर्थ काय झाला, जर तुम्ही आज दहा वर्षाचे असाल तर पाच वर्षापूर्वी पाचशे होता, पाच वर्षानंतर किती तरी बाबा पंधराचे असणार आहेत. म्हणजे तुम्हाला आज कळला की पूर्वी कळतो आणि नंतर पण कळतो, लक्षात ठेवा. किंवा ह्यातली एक गोष्ट जरी कळली तुम्हाला तर सगळ्या गोष्टी सांगता येतात. पण आता याच्यामध्ये बघा आपण बाय इक्वेशन तुम्हाला सोडून देतो, पुढचे सगळे क्वेश्चन तुम्हाला By Option जायचे. याचं उत्तर आपण काढले नऊ, पण बाय इक्वेशन नक्की नऊ येते का आपण चेक करतोय. संगीता व तिची आई लक्षात ठेवायचं, ही संगीता आहे. परत सांगा रे आई, आता त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आहे, म्हणजे संगीता आपण आज सांगू शकतो कितीचे असेल, गुणोत्तरावरून सांगू शकतो. संगीता आज कितीचे आहे, तीन एक्सची असणार आहे. मग आई सांगा अकरा एक्सची असणार आहे. कळतंय? मग त्यांनी सांगितलंय, लक्षात ठेवा, जर त्यांच्या वयातील फरक चोवीस वर्षाचा असेल, फरक म्हणजे वजाबाकी, म्हणजे शंभर टक्के अकरा एक्स वजा तीन एक्स मधला फरक त्यांनी सांगितलाय चोवीस वर्षाचा. मग सांगा अकरातून तीन गेले आठ एक्स, लक्षात ठेवायचं बरोबर चोवीस, आणि एक्स बरोबर आठ ने पलीकडे भाग दिला, आठ त्रिक चोवीस, आपल्याला एक्स ची किंमत काय मिळाली, तीन मिळाली. तर आज संगीता आपण काढू शकतो. संगीता लक्षात ठेवायचं, आज संगीताचं आजचं वय तीन एक्स आहे, तीन गुणिले तीन उत्तर असणार आहे नऊ वर्ष. आपण डायरेक्ट काढलं होतं, लक्षात ठेवायचं, तीन ने भागणारी संख्या इथं लक्षात ठेवा नऊ अशी एकच होती, पण आपलं डायरेक्ट उत्तर नऊ काढलं होतं आपण मगाशी, लक्षात ठेवायचं. बाय इक्वेशन न उत्तर सुद्धा नऊ. आई जर लक्षात ठेवा, आई जर सॉरी संगीता जर नऊ वर्षाची असेल तर आई कितीची असेल रे, मग आई तेहतीसची असेल आणि संगीता नऊ, यातला फरक किती आला पाहिजे, चोवीस आला पाहिजे, लक्षात ठेवायचं. उत्तर आपलं संपलेलं आहे आणि शंभर टक्के यातला फरक चोवीस येतो, म्हणजे विषय संपला. That is your correct answer. पण आपल्याला संगीता फक्त विचारली होती नऊ वर्षाची. हे इक्वेशन न वेळ भरपूर लागतो, इक्वेशनच्या नादी लागू नका. गुणोत्तर प्रमाणावरती प्रश्न आला लक्षात ठेवायचं, रेशोवरती वयवारीमध्ये प्रश्न आला की By Option जायचं, पटापट आपल्याला उत्तर सांगता येतात. तसं नेक्स्ट बघा आता क्वेश्चन काही सेकंदामध्ये लक्षात ठेवायचं. काय सांगितले, आई आणि मुलगा, थोडं लक्ष द्या व्यवस्थित, आई आणि मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर लक्षात ठेवा. आज शब्द वापरलाय, आजच्या वयाचे गुणोत्तर तेरा तीन आहे, कळतंय? परत सांगितले दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सतरा दोन होते, लक्षात ठेवा. दहा वर्षापूर्वी शब्द वापरला बघा इथं, दहा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सतरा दोन होते, लक्षात ठेवायचं. तर त्यांची आजची वये काढा, हा शेवटचा शब्द नीट वाचा, त्यांची आजची म्हणलेला आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे सगळी जी ही वये असणार आहेत ती कसली असतील रे, आजची असतील. मग आपण काय करू, सगळ्यात सोपं, इक्वेशनच्या नादी लागायचं नाहीये, आपण काय करू, गुणोत्तरावर हा प्रश्न सोडवूया. आता त्यांनी काय म्हणले, आई आणि मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तेरा तीन आहे, याच्यामध्ये आई किती आहे रे, तेरा आहे. मग याच्यामध्ये लक्षात ठेवा, पहिले जे सगळे वय असणार आहेत हे कोणाचे असतील रे, आईचे असतील, आणि हा सांगा बरं त्यांचा मुलगा असणार आहे. मग इथं यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तेरा तीन म्हणलेलं आहे, मग आईचं आजचं वय किंवा आजचं गुणोत्तर किती आहे, तेरा आहे. मी तर तेराने कुठे कुठे भाग जातो बघा बरं, तेराने भाग जाणाऱ्या संख्या इथले शोधून काढा पहिल्यांदा. तेराने अठ्ठ्याहत्तरला भाग जातो का, जातो सर.
तेर संघ अठ्याहत्तर, इथं पंच्याऐंशीला भाग जातो का तेराने पूर्ण? नाही जात. हे उत्तर आपलं कधीच नसणार. कळतंय? बहात्तरला भाग जातो का तेराने? नाही जात. तेराच्या पाड्यात कुठं बहात्तर आहे? नाही, लक्षात ठेवा. म्हणजे हा पण पर्याय कटला, हा पण पर्याय कटला. तेरी पाची पासष्ट इथं भाग जातो. म्हणजे शंभर टक्के आपले हे दोन पर्याय उत्तर असू शकतात म्हणतोय मी. आता आजच्या वयाच्या गुणोत्तरानं आईला बघा, आईच्या गुणोत्तरानं आपले दोन पर्याय आले, पण लक्षात ठेवा आपल्याला मुलाचं गुणोत्तर मदत करतं उत्तर काढायला. आता मुलाचं गुणोत्तर किती आहे? तीन आहे. मग आता उरलेल्या दोन पर्यायामध्ये लक्षात ठेवायचं, इथे अठरा हा अठरा ही एक संख्या आहे, इथं दहा एक ही संख्या लक्षात ठेवा. मग अठरा आणि दहा या दोन संख्येपैकी तीन ने भाग जाईल अशी संख्या यातली कुठली रे? अठरा आहे, शंभर टक्क्याला भाग जातो का तीन ने? नाही जात. मग आता हा पर्याय कटला. That is your correct answer. आई आज अठ्याहत्तर वर्षाची असेल आणि मुलगा अठरा वर्षाचा असेल. That is your correct answer. आजच्या वयाच्या गुणोत्तरानं जर आपल्याला उत्तर काढायला मदत नाही झाली तर नंतरच्या वयाच्या गुणोत्तरानं टॅली करून घ्यायचं परत, किंवा पहिल्यानं मदत नाही झाली दुसऱ्याचा वापर करून घ्यायचा. वयवारीमध्ये जर गुणोत्तर प्रमाणावरती प्रश्न आला, लक्षात ठेवा या पद्धती वापरा, कमीत कमी वेळेमध्ये आपण उत्तर काढू शकतो. इक्वेशनच्या नादी लागाल तर वेळ भरपूर लागणार आहे शंभर टक्के. कळतंय? अडचण जायचं पुढं, क्वेश्चन क्रमांक नेक्स्ट लक्षात ठेवायचं. आता शिरीन ही मारियापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. बघा लक्षात ठेवा, इक्वेशन बनवणार नाहीये, इक्वेशन वरती सगळे तुम्हाला बघा आपल्या ऍपमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. इक्वेशन पण सांगितलंय आणि By Option पण सांगितलेलं आहे. कळतंय? आपल्या कोर्समध्ये तुम्हाला ते सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये पाहायला मिळतील. आपण इथं शॉर्टमध्ये सगळ्या गोष्टी बघतोय, कमीत कमी वेळेमध्ये उत्तर कसं काढायचं. आता शिरीन ही मारियापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. दोन वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर, पुन्हा गुणोत्तरावरती प्रश्न आला, दोन वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास सहा होते, तर शिरीनचे, हे शब्द लय महत्वाचा लक्षात ठेवा, आजचे वय काढा, तर शिरीन आज किती वर्षाची असेल, कळतंय? पण आता ही सगळी वय कसली आहेत रे? आजची आहेत, हे कळलं पाहिजे तुम्हाला. आणि शेवटचा प्रश्न वाचा ना, शिरीनचे आजचे वय विचारले, मग सगळे हे लक्षात ठेवा आजचे वय असणार आहेत. पण आता हा जर प्रश्न वाचला तुम्ही, गुणोत्तर कसं दिलंय पण त्यांनी, दोन वर्षानंतर त्यांच्यातील वयाचे गुणोत्तर आहे ते, दोन वर्षानंतर म्हणजे पुढे. आज जर शिरीन तेराची असेल तर दोन वर्षानंतर सांगा बरं शिरीन कितीची होईल, तेरा प्लस दोनची होईल. सांगा बरं तेरा प्लस दोन किती झाले, पंधरा. लक्षात ठेवा. आज जर शिरीन चौदाची असेल, चौदा प्लस दोन सांगा रे सोळाची होईल शिरीन. आज जर शिरीन पंधराची असेल तर दोन वर्षानंतर ती सतराची होईल. आज जर शिरीन सोळाची असेल तर दोन वर्षानंतर ती अठराची होईल. मग आता हे वाक्य आपल्याला मदत करतं, दोन वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचा सहा. मग याच्यामध्ये शिरीनचं प्रमाण किती आहे रे, पाच. पाच ने आता इथे कुठे कुठे भाग जातो ते आपलं उत्तर असतं, लक्षात ठेवायचं शंभर टक्के. मग आता पाच ने तर सोळाला भाग जातो का, जात नाही, पर्याय कटला. सतराला भाग जातो का, नाही जात. अठराला पाच ने पूर्ण भाग जातो का, नाही जात. मग हे तीन पर्याय जर कटले तर उत्तर काय असेल, शंभर टक्के लक्षात ठेवा तेरा म्हणजे पहिला पर्याय, that is your correct answer.
संपलं. गुणोत्तर प्रमाणावरती जर लक्षात ठेवा रेशो वापरला वयवारीमध्ये तर या पद्धतीचा वापर करा, कमीत कमी वेळेमध्ये आपण उत्तर काढू शकतो. कळते? चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा, लक्षात ठेवायचं. आता परत काय म्हणलेलं आहे, प्रमोद व दीपक यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दोनास एक आहे. बघा रे, हा पण क्वेश्चन खूप छान आहे. चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर नवास चार होते, तर प्रमोदचे शेवटचं वाक्य अंडरलाईन करायचं, प्रमोदचं आजचं वय काढा, म्हणजे सगळे ही जी वय असणार आहेत ती कुणाची असणार आहेत, प्रमोदची आजची वय आहेत, लक्षात ठेवायचं. ही सगळी प्रमोदची, पण ही आजची वय आहेत. मग पहिल्यांदा आपण काय करूया, आजच्या वयाच्या गुणोत्तरांना टॅली करू. पहिल्यांदा पहिला जो व्यक्ती आहे तो प्रमोद आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे प्रमोदचं प्रमाण असणार आहे की ते दोन आहे. मग इथं दोन ने कुठे कुठे भाग जातो ते संख्या शोधा पहिल्यांदा, लक्षात ठेवायचं. मग सांगा इथं दोन ने इथं भाग जातो हे उत्तर आपलं असू शकतं, इथे भाग जातो हे उत्तर आपलं असू शकतं, इथे भाग जातो अरे दोन ने पूर्ण नाही जात, इथं जातो का नाही जात. म्हणजे शंभर टक्के आपले दोन पर्याय कटलेले आहेत पहिल्या गुणोत्तरावरून, लक्षात ठेवायचं. पण आता काय पहिल्या गुणोत्तरावरून आपलं उत्तर काढता येत नाहीये, मग आपण काय करू, लक्षात ठेवा चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर नवास चार होते, या प्रमाणाचा उपयोग करून आपण ह्यातले पुन्हा एक पर्याय कट करू शकतो. त्यांनी काय सांगितलं आता इथं, चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर नवास चार होते. मग सांगा जर आज तुमचा प्रमोद चाळीसचा असेल तर चार वर्षापूर्वी कितीचा होता तो, चाळीस वजा चार छत्तीसचा होता, लक्षात ठेवायचं. आज जर प्रमोद तुमचा वीसचा असेल तर चार वर्षापूर्वी तो सोळाचा होता. मग याच्यामध्ये जर बघितलं हा तुमचा प्रमोद आहे आणि हा तुमचा दीपक आहे, आपल्याला प्रमोद महत्वाचा आहे. प्रमोदचं सांगा चार वर्षापूर्वी प्रमाण किती आहे, नऊ आहे. मग आता या छत्तीस आणि सोळा मध्ये नऊ ने भागणारी संख्या कोणती आहे, छत्तीस, शंभर टक्के इथं भाग जातो नऊ ने, इथं जात नाहीये, म्हणून आता हा पर्याय कटला, उत्तर संपलेला आहे. प्रमोदचे आजचे वय चाळीस वर्ष, that is your correct answer. जमते का, लक्षात ठेवा. बघा व्यवस्थित जायचं आपल्याला, इथं काही आपण समीकरण तयार करत नाही, इक्वेशन तयार करत नाही, तेवढा परीक्षेमध्ये आपल्याला वेळ नसतो, लक्षात ठेवा. ह्या हटक्या पद्धती आहेत. वयवारीमध्ये जर लक्षात ठेवा तुम्हाला प्रमाणावरती गणित विचारलं शंभर टक्के या मेथडचा अप्लाय करा. By Option इलिमिनेशन मेथडचा वापर करून पटापटा आपण उत्तर देऊ शकतो. जायचं पुढं नेक्स्ट क्वेश्चन. हा तुम्हाला सगळे इक्वेशन जर पाहिजे असतील याचे तर शंभर टक्के ऍपमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळतील, लक्षात ठेवायचे. चला पुढे नेक्स्ट पटकन. आता गट क पूर्व परीक्षा तेराचा प्रश्न आहे, पुन्हा रिपीट क्वेश्चन आहे, एकोणीसला झालेला आहे, सेम लक्षात ठेवायचं. आता स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर ते तीनास पाच आहे, लक्षात ठेवायचं. स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच सांगितलेले, लक्षात ठेवायचं. परत काय म्हणले आता आजच्या वयाचे गुणोत्तर, पण आता त्यांनी विचारले काय बघूया, लक्षात ठेवायचं. प्रीतीचे आजचे वय काढा.
प्रीतीचे आजचे वय म्हणजे सगळे ही जी वय असणार आहेत ती प्रीतीची असणार आहेत आणि आजची असणार आहेत. आजचं प्रमाण किती आहे? आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच. पण पहिली जी व्यक्ती असणार आहे ही तीन नावाची, ती कोण आहे? स्वाती आहे. आपल्याला कोण पाहिजे? प्रीती. प्रीतीचं प्रमाण किती आहे? पाच आहे, लक्षात ठेवायचं. मग पाच ने इथं कुठे कुठे भाग जातो असा पर्याय पहिल्यांदा शोधा, लक्षात ठेवा. पाच ने अकराला भाग जातो का? नाही जात. पर्याय क्रमांक चार कटला. पाच ने चाळीसला भाग जातो का रे? जातो, हे उत्तर आपलं असू शकतं. पाच ने इथं भाग जातो का? पंचवीसला जातो, हे सुद्धा आपलं उत्तर असू शकतं. इथं सांगा रे पंधराला जातो का? जातो, हे सुद्धा आपलं उत्तर असू शकतं. पण आजच्या प्रमाणावरून लक्षात ठेवायचं, स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर म्हणजे या प्रमाणावरून आपले तीन पर्याय उत्तर यायला लागलेले आहेत. कळतंय? मग काय करायचं? सेकंड याचं याचा वापर करून घ्यायचा. आता आता काय सांगितलंय? सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरास सोळा होते, तर प्रीतीचे आजचे वय काढा म्हणले, लक्षात ठेवायचं. पण कसं रे सात वर्षानंतर, मग मला सांगा आता ही आजची वय जर असतील तर सात वर्षानंतर सांगा प्रीती कितीची होईल? पंधरा प्लस सात किती झाले? बावीस, लक्षात ठेवायचं. म्हणजे पंधरा अधिक सात लक्षात ठेवायचं, तुमचे झाले बावीस. कळतंय? पुन्हा सांगा रे पंचवीस प्लस सात, थोडं बघा लक्षात ठेवा, सात वर्षानंतर सांगितलेलं आहे, किती झाले हे? बत्तीस झाले. कळतंय? आणि पुन्हा चाळीस प्लस सात हे झाले सत्तेचाळीस, लक्षात ठेवायचं. मग आता याच्यामध्ये काय करू, सात वर्षानंतर जे आपण हे वय काढून घेतलेले आहेत बावीस बत्तीस सत्तेचाळीस, पण लक्षात ठेवा याच्यात जर बघितलं आता प्रीतीचं प्रमाण स्वाती अगोदर आहे नंतर प्रीती आहे, प्रीतीचं प्रमाण किती आहे? सोळा आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे अकरा सोळा. पण कसं आहे सहा सात वर्षानंतर लक्षात ठेवा अकरा सोळा होईल, तर प्रीती आपल्याला सोळा आहे. मग ह्या तीन संख्यामध्ये सोळाने कुठे कुठे भाग जातो? बावीसला जातो का? बावीसला नाही जात. सांगा रे सत्तेचाळीसला भाग जातो का सोळा आणि नाही जात. संपला विषय. सोळ दोन्ही बत्तीस, म्हणजे शंभर टक्के लक्षात ठेवा हे बाकीचे तुमचे दोन पर्याय कटले. आता उत्तर पर्याय क्रमांक दोन, शंभर टक्के प्रीती आज पंचवीस वर्षाची असेल, that is your correct answer. समजतंय का? समजतंय का? लक्षात ठेवायचं. बघा त्याच पद्धतीचे क्वेश्चन पुन्हा पुन्हा येत आहेत, तेव्हा व्यवस्थित याच्यामध्ये इक्वेशन बनायच्या नादी लागू नका. परीक्षेमध्ये आपल्याला एवढा वेळ नसतो, पण वयवारीवरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न आहे. वयवारी, सरासरी, भागीदारी, नफा तोटा, शेकडेवारी, अंतर, वेळ, वेग, काळ, काम लक्षात ठेवायचं. हे असे ठराविक काही टॉपिक आहेत त्याच्यावर पुन्हा पुन्हा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. शंभर टक्के ह्याचं उत्तर काय असणार आहे मग? पंचवीस वर्ष, that is your correct answer by option. चला पुढे नेक्स्ट सहावा क्वेश्चन काय सांगितलंय? सविता आणि कविता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीन आज चार आहे. आणि शेवटी काय म्हणले आता लक्षात ठेवा, सविता आणि कविता यांची आजची वय काढा सांगितलेलं आहे. आजच्या वयाचं गुणोत्तर सांगा तीन आज चार. मग इथं सांगा पहिली जी व्यक्ती असणार आहे ही सविता असणार आहे.
आणि नंतर कोण असेल रे? कविता असणार आहे. मग सविताचं प्रमाण किती आहे इथं? पहिलं तीन आहे. मग तीन ने इथे कुठे कुठे भाग जातो बघा बरं. तीन ने, हो का, तीन ने वीसला भाग जातो का? नाही जात. तीन ने इथं वीसला नाही जात. तीन ने इथं पंचवीसला नाही जात. हो का, उत्तरच संपलं आपलं. तीन ने फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये भाग जातो, तीना पाचची पंधरा. आणि परत चार ने इथं भाग दिला, चारा पंचे वीस, म्हणजे शंभर टक्के जुळतंय. उत्तर संपलं, विषय संपलेला आहे. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर असणार आहे. स्वाती आणि प्रीती यांच्या आजच्या वयाच्या गुणोत्तरावरूनच तुम्हाला इथं शंभर टक्के पर्याय पर्याय क्रमांक दोन उत्तर सापडतंय. विषय संपलेला आहे. एमपीएससी सी सॅट अठराचा पेपर आहे, अडीच मार्काचा, शंभर टक्के तुम्हाला तीन ते चार सेकंदामध्ये याचे उत्तर निघाले. कळतंय? By Option लक्षात ठेवा, आपण गेलेलो आहोत बाय इक्वेशन ऍप मध्ये. चला पुढे नेक्स्ट, कविता आणि सविता, सॉरी कविता आणि काजल यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच आहे. लक्षात ठेवायचं, आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच, सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर अकरा सोळा होते, तर त्यांची आजची वय काढा म्हटलेलं आहे. कळतंय? म्हणजे सगळी जी वये असणार आहेत ती कसली आहेत रे? आजची वये आहेत. मग सांगा आजच्या वयाचं गुणोत्तर किती सांगितले? मग आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास लक्षात ठेवा पाच सांगितलेलं आहे. पहिला व्यक्ती कोण आहे मग? कविता पहिला लक्षात ठेवा. नंतर कोण आहे रे? काजल आहे. मग सांगा इथं कविताचं प्रमाण किती आहे? तीन आहे. मग तीन ने इथे कुठे कुठे भाग जातो त्या संख्या शोधा. तीन ने सांगा मग आता पंधराला भाग जातो का? हे उत्तर असू शकतं. तीन ने पंचवीसला भाग जातो का? नाही जात सर. तीन ने दहाला भाग जातो का? नाही जात. तीन ने अकराला भाग जातो का? नाही जात. हो का उत्तर संपला विषय. आणि शंभर टक्के या पाच ने आता इथं सुद्धा भाग गेलाच पाहिजे, जातो. आणि हे त्यांनी विचारले आजची वय काढा. आजची वय कविता आज पंधराची असेल आणि काजल पंचवीसची असणार आहे. By option elimination method लक्षात ठेवायचं. कमीत कमी वेळेमध्ये म्हणजे मोजून चार पाच चार पाच सेकंदामध्ये सुद्धा आपण उत्तर काढू शकतो. फक्त प्रॅक्टिस महत्वाची आहे. वयवारी सगळ्यात सोपा टॉपिक, कळते? वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण लक्षात ठेवायचं, सगळ्यात सोपे टॉपिक असतात. गुणोत्तर प्रमाणामध्ये सुद्धा आपण इथं या पद्धतीचा वापर करू शकतो. कळतंय? इक्वेशन वापरत, इक्वेशन आपण वापरत नाहीये, By Option पटापटा जातोय लक्षात ठेवा. सातवा झाला. आठवा क्वेश्चन, हरप्रीत आणि गुरुप्रीत यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर अकरास नऊ आहे. पंधरा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास तीन होते. तर लक्षात ठेवायचं, तर गुरुप्रीतचे आजचे वय काढा म्हणले. मी सगळे वय कोणाचे रे? आजची आहेत. कोणाचे? गुरुप्रीतचे. लक्षात ठेवायचं, हरप्रीत आणि गुरुप्रीत यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर कसं आहे? अकरास नऊ आहे. आपल्याला कोण पाहिजे? गुरुप्रीत पाहिजे. मग गुरुप्रीतचं प्रमाण सांगा बरं किती आहे? नऊ आहे. लक्षात ठेवायचं, हा तुमचा गुरुप्रीत आहे. मग नऊ ने इथं कुठे कुठे भाग जातो त्या संख्या शोधा. नवा पाची पंचेचाळीस लक्षात ठेवायची, इथं भाग जातो. नऊ ने पुन्हा इथं भाग जातो का रे? नाही जात. नऊ ने इथं नाही जात. नऊ ने इथं नाही जात. विषय संपलेला आहे. शंभर टक्के आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन. That is your correct answer. लक्षात ठेवा, इथं पर्यायामध्ये गोंधळ झालाय, पण लक्षात ठेवा आपलं उत्तर पंचेचाळीस वर्ष हे आपलं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक तीन पकडा त्याला, पंचेचाळीस वर्ष, that is your correct answer. किंवा बघा याला पण जर टॅली करून बघितलं आपण, पंधरा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास तीन होते. आता पंधरा वर्षापूर्वी म्हणजे शंभर टक्के आपल्याला पंचेचाळीस मधून आजच्या वयातून जर आपण पंधरा वर्ष मायनस केले तर उत्तर किती राहतं रे? तीस वर्ष. मग तीसने किंवा तीसला तीनने भाग जातो का? जातो शंभर टक्के. दोन्ही प्रमाण प्रमाणावर जर टॅली केलं तर उत्तर हेच येतंय, शंभर टक्के आपलं उत्तर काय असणार आहे? पंचेचाळीस वर्ष. म्हणजे तुमचा गुरुप्रीत जो आहे तो पंचेचाळीस वर्षाचा असेल. आणि लक्षात ठेवायचं आपण डायरेक्ट ह्याचं उत्तर बाय इक्वेशन लक्षात ठेवा न वापरता By Option न पटापटा असे काढू शकतो. इथं अडचण आहे का काय लक्षात ठेवायचं, कळतंय तुम्हाला? चला पुढे नेक्स्ट नवा क्वेश्चन काय सांगितलंय, तीन व्यक्तींच्या आजच्या वयाची बेरीज, असं लक्षात ठेवा. बघा जर तीन व्यक्तींच्या आजच्या वयांची बेरीज किती सांगितली आहे? बहात्तर वर्ष आहे. सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर चार सहा सात असे होते, तर त्यांची आजची वये काढा. पुन्हा क्वेश्चन खूप महत्वाचा लक्षात ठेवायचं. प्रमाणावरती प्रश्न विचारला तर लक्षात ठेवा By Option जायचं. आता प्रमाण त्यांनी कसलं दिलं रे त्यांनी? सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर, सात वर्षापूर्वी म्हणजे पाठीमाग, कळतंय ना? मग आता आपण By Option जर गेलो लक्षात ठेवायचं या प्रत्येकातनं सात सात वर्ष जर मायनस केली, मायनस करून याचं प्रमाण किती आलं पाहिजे? चार सहा सात आलं पाहिजे. पहिला ऑप्शन. चौथा ऑप्शन आपण पहिल्यांदा टॅली करूया. सात वर्षापूर्वी सांगा बरं हा दहाचा असेल, सात वर्षापूर्वी हा सांगा रे अठराचा असेल का? अठरा सात अठराचा असेल, लक्षात ठेवायचं. सात वर्षापूर्वी अठराचा असेल, सात वर्षापूर्वी सांगा मायनस करा सात वर्ष तेवीसचा असणार आहे. कळतंय? म्हणजे सात वर्षापूर्वी. पण आता ह्यांचं प्रमाण कसं आलं पाहिजे? प्रमाण आलं पाहिजे चारास, थोडं लक्ष द्या, चारा सहा सात आलं पाहिजे. मग चारा सहा सात येते का? बे पंचे दहा, बे नव्वे अठरा, तेवीस तर कुठं भागच जात नाही. मग हा पर्याय आपलं उत्तर कधीच नसणार आहे. पर्याय क्रमांक तीन टॅली करूया. पर्याय क्रमांक जर तीन टॅली केला, एकोणीस सांगा रे पंचवीस आणि सांगा हे सगळी आजची वय आहेत, पण सात वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी म्हणजे सात सात वर्ष जर आपण मायनस केले तर सांगा एकोणीस मधून सात गेले किती रे बाबा? बारा राहिले. परत सांगा सात मायनस करा किती रे बाबा? अठरा राहिले. परत सात मायनस करा, लक्षात ठेवायचं किती? एकवीस. आता याचं जे प्रमाण आहे हे प्रमाण असं जर आलं तर शंभर टक्के आपलं पर्याय क्रमांक तीन हे असणार आहे उत्तर, लक्षात ठेवायचं. बघू आपण चेक करूया. मग सांगा इथं तीन चौक बारा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, म्हणजे प्रमाण प्रमाण आपलं जुळते, प्रमाण जुळते म्हणजे शंभर टक्के आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन. म्हणजे त्यांचे तीन व्यक्तींच्या आजच्या वयाची बेरीज जर बहात्तर वर्ष असेल तर सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर लक्षात ठेवायचं चार सहा सात असे होते, तर त्यांची आजची वय काढा. मग त्यांची आजची वय शंभर टक्के काय असणार आहेत? एकोणीस वर्ष, पंचवीस वर्ष आणि काय रे अठ्ठावीस वर्ष. That is your correct answer.
कळतंय का? By Option लक्षात ठेवा, पटापटा आपण याचे उत्तर काढतोय. बाय इक्वेशनचा मी इथं कुठंच वापर केला नाही, इक्वेशन वापरून सुद्धा आपण उत्तर काढू शकतो, लक्षात ठेवायचं, पण त्यात वेळ आपण घालवायचा नाहीये. चला दहावा क्वेश्चन काय सांगितलंय? उमेश आणि महेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर काय सांगितलंय? कोण कोण आहेत रे बाबा? उमेश आहे, परत सांगा महेश आहे, लक्षात ठेवायचं. यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन सांगितलेलं आहे. आता आजच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन आणि प्रश्न काय विचारलाय? आजचे वय काढा म्हणलेलं आहे. कोणाचं? महेशचं, लक्षात ठेवायचं. महेशचं प्रमाण किती आहे? तीन आहे. मग तीन ने इथे कुठे कुठे भाग जातो? संपलं उत्तर हो का? तीनने भाग जातो का? नाही जात. तीनने भाग जातो का? नाही जात. तीनने भाग जातो का? नाही जात. असा एकच पर्याय आहे तीनने भाग जाणारा, तो पंधरा. म्हणजे आपलं उत्तर शंभर टक्के महेश आज कितीचा असणार आहे रे? पंधरा वर्षाचा असणार आहे. किंवा पाच वर्षानंतर त्यांचे प्रमाण कसं आहे रे? तीनाच चार आहे. आता पाच वर्षानंतर तुमचा महेश सांगावर पंधरा प्लस पाच कितीचा होईल? वीस. आता या वीसला लक्षात ठेवा, चारने पूर्ण भाग गेला पाहिजे. जातो का? हो का, जातो. शंभर टक्के उत्तर पर्याय क्रमांक तीन. By Option एलिमिनेशन मेथडचा वापर करून अख्खी वयवारी शिकता येते. कळतंय? चला पुढे अजून एक क्वेश्चन याच्यामध्ये बघा. वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सातास दोन आहे, सातास दोन, आणि त्यांची आजचीच वय विचारलेत त्यांनी. ही सगळी वय कशी असणार असणार आहेत? आजची असणार आहेत. मग आजच्या वयाचे गुणोत्तर पहिल्यांदा कोण असणार आहे? वडील आहे, लक्षात ठेवायचं. अगोदर वडील आणि नंतर काय सांगितलंय? मुलगा, लक्षात ठेवायचं. कळतंय? मग आजच्या वयाचे गुणोत्तर सातास दोन आहे. मग इथं आता सातने कुठे कुठे भाग जातो? साता पाचा पस्तीस हे भाग जातो, इथं पण भाग जातो, इथं भाग जातो का चाळीसला? सातने नाही जात. इथं भाग जातो का? नाही जात. मग आपले दोन पर्याय इथं उत्तर आलेले आहेत. पण आपण काय करू आता, पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा से एक होते, पाच वर्षापूर्वी म्हटलेलं आहे. किंवा आपण काय करू नंतर लक्षात ठेवायचं, मुलगा पण आपल्याला मदत करू शकतो. याचे उत्तर या दोन पर्यायामधलं उत्तर काढायला लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये हे वडील आहेत, हे वडिलांचं प्रमाण होतं सात, पण मुलगा किती, मुलाचं प्रमाण किती आहे रे? दोन आहे, लक्षात ठेवायचं. मग आता या उरलेल्या दोन पर्यायामध्ये दोन ने पूर्ण भाग कुठे जातो? इथं जातो फक्त, इथं जातो का? नाही जात. पाचला कुठे भाग जातोय? नाही जात. शंभर टक्के हा पर्याय इथं कटला. मग पर्याय क्रमांक काय रे आपल्याला येतं आजच्या वयाच्या गुणोत्तरामध्येच लक्षात ठेवा, पुन्हा आपले उत्तर येत आहेत. म्हणजे आपण या दहा ते बारा क्वेश्चन मध्ये कोणत्याही प्रकारचं इक्वेशन वापरलेलं नाही, कळतंय? आणि इक्वेशन नुसार जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल वयवारीचा, जवळपास लक्षात ठेवा त्याचं बेसिक आणि लक्षात ठेवा पूर्ण ऍडव्हान्स पर्यंत पी वाय क्यू वगैरे सगळा जर पाहायचा असेल तर लक्षात ठेवा आपल्या ऍप मधल्या व्हिडिओमध्ये तो बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत घेतलेला आहे. इथपर्यंत या या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका असतील तर नक्की लक्षात ठेवायचं nine zero nine six five nine zero two seven eight किंवा ऑफिसच्या कोणत्याही नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. कळतंय? वयवारीचा काही लक्षात ठेवा, तुम्हाला म्हणजे गुणोत्तर प्रमाणावरती प्रश्न विचारलेले आहेत आणि शंभर टक्के ह्याच्यावरती प्रश्न असतात म्हणून आपण हा छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. पण याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं कोणत्याही प्रकारचं इक्वेशन आपण इथं वापरलेलं नाही.
तर लक्षात ठेवायचं, व्हिडिओ आवडला तर नक्की लक्षात ठेवा, लाईक पण करा, शेअर पण करा आणि लक्षात ठेवा आपल्या कोर्सबद्दल तुमच्या जवळच्या मित्रांना सांगायला विसरू नका. नऊशे नव्याण्णव मध्ये आपण ऑफर दिलेली आहे, प्री प्लस मेन्स, सगळा सिलेबस तुमचा मी कव्हर करून देणार आहे. ओके, शंका असेल तर नक्की या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आता आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you very much.